नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. कोल्हापुरात रोग किडीचा भात सोयाबीनला फटका. करमाड येथे कापसाला सात हजार शंभर रुपये भाव. पिंपळगावात सुमारे चाळीस एकर क्षेत्र पाण्याखाली, खरीपातील पिकांचे नुकसान. फुलंब्री तालुका, छत्रपती संभाजीनगर. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापूस खरेदीस प्रारंभ. पीक नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत द्यावी, अखिल भारतीय किसान सभा. सांगली जिल्ह्यात यंदा पशुधनाची गणना मोबाईलद्वारे होणार. सरकार मोठा शॉक द्यायच्या तयारीत. क्रेडिट डेबिट कार्ड पेमेंट केल्यास अठरा टक्के जी एस टी. मोठी बातमी, गणेश चतुर्थीनिमित्त सरकारचे खास गिफ्ट, आता फक्त शंभर रुपयात आनंदाचा शिधा मिळणार. पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान, राज्यातील दहा लाख शेतकऱ्यांनी केल्या पीक विम्यासाठी तक्रारी. अतिवृष्टीनंतर तुरीवर मर रोगाचा प्रादुर्भाव. अडचणीतील शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी आले पुढे. अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे आठ हजार सातशे कोटींचे कर्ज वाटप. सांगली जिल्ह्यातील पस्तीस प्रकल्पात पाणीसाठा फुल. खानदेशात खंडित वीज पुरवठ्याने शेतकरी मेटाकुटीस. छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी यांचा एकत्रित ओला दुष्काळ पाहणी दौरा, नांदेड आणि परभणीला देणार भेट. धाराशिवमधील शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर पिके पाण्याखाली गेल्याने नुकसान. पीक विमा कंपनीकडे नुकसानीच्या बारा हजार तक्रारी. तुर्तास अन्नत्याग आंदोलन स्थगित, पण बारा सप्टेंबरला आक्रमक पवित्रा घेऊ, तुपकरांचा सरकारला इशारा. बफर स्टॉकमधील कांद्याची किरकोळ विक्री सुरू. पावसाच्या तडाख्यात टोमॅटो लागवडीचे नुकसान. मोठी बातमी, नव्वद दिवसासाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास केंद्राची मान्यता. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश. साखरेचे प्रमाण कमी, किडनीवर परिणाम, रविकांत तुपकरांची प्रकृती बिघडली, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. बाप्पा पावला, शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन अनुदान जमा. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबर आनंदाचे आगमन झाले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन अनुदान न मिळालेल्या दहा हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना चाळीस कोटी पंधरा लाख रुपये जिल्हा बँकेच्या खात्यावर जमा झाले आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.